माझंही म्हणणं आहे, मला दोन गुन्ह्यामध्ये खोट्या तुम्ही अडकवलंय. एक तीनशे दोनचा गुन्हा होता, एक तीनशे एकोणऐंशीचा गुन्हा होता.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
दिरासोबत मिळून पतीच्या डोक्यात हत्याराने मारून पतीची पत्नीने निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर खुनाचा पुरावा नष्ट करून पतीने आत्महत्या केल्याचा बनाव केला. हा बनाव उघड करत पोलिसांनी पत्नी आणि तिच्या दिराला अटक केली. ही घटना रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे बारा वाजताच्या सुमारास थोरवे वस्ती चऱ्होली येथे घडली. हुजूर महमूद सय्यद वय बत्तीस राहणार थोरवे वस्ती चऱ्होली असे खून झालेल्या तिचे नाव आहे. सय्यद यांची अठ्ठावीस वर्षीय पत्नी आणि फिरोज महमद सय्यद वय अडतीस राहणार मासाला खुर्द तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव या दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल लोहार यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. थोरवे वस्ती चऱ्होली येथे एका व्यक्तीने आत्महत्या केल्याबाबत आळंदी पोलिसांना रविवारी रात्री माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी हुजूर सय्यद यांच्या घरी जाऊन पाहणी केली असता सय्यद मयत झाले होते. सय्यद यांनी घरात भिंतीला धडक घेऊन आत्महत्या केल्याचे त्यांच्या पत्नीने पोलिसांना सांगितले. मात्र पोलिसांना यात संशयास्पद वाटल्याने त्यांनी खुनाच्या अनुषंगाने चौकशी केली. सय्यद यांना झालेली जखम, घटनास्थळावरील परिस्थिती, मयताची स्थिती आणि त्यांच्या मुलीने दिलेली माहिती ही सय्यद यांच्या पत्नीने दिलेल्या माहितीशी सुसंगत नव्हती. तसेच पत्नीने घरातील रक्ताचे डाग साफ केले होते. त्यामुळे पोलिसांनी कसून चौकशी केली असता सय्यद यांची पत्नी आणि भाऊ या दोघांनी मिळून त्यांचा खून करून हत्याराची विल्हेवाट लावली असल्याचा संशय बळावला. मृत्यू झालेल्या सय्यद यांच्या जखमांची स्थिती पाहता धडक घेऊन या जखमा झाल्या नसाव्यात, धडक घेऊन आत्महत्या करणे अशक्य आहे असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी कसून चौकशी केली असता सय्यद यांची पत्नी आणि भाऊ या दोघांनी मिळून त्यांचा खून करून हत्याराची विल्हेवाट लावल्याचे तपासातून समोर आले. त्यानुसार या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली. आळंदी पोलिसांनी पत्नी आणि दिराला अटक केली आहे.
खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहर परिसरात भीमा नदीपात्रात वाढत्या जलप्रदूषणामुळे जलपर्णीची बेसुमार वाढ झाली असून जलचरांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. नदीवरील नागरी पाणी योजनांवरही याचे परिणाम दिसू लागले आहेत. भीमा नदीकाठच्या कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जलप्रदूषण रोखण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अथवा जलपर्णी काढणारी यंत्रणा अद्यापही नाही. खेड तालुक्याच्या हद्दीतील भीमा, भामा, इंद्रायणी आदी सर्वच नद्या प्रदूषित झाल्या आहेत. यासाठी औद्योगिक कंपन्यासुद्धा जबाबदार आहेत. त्यामुळे आता खेड तालुक्यातील चाकण आणि खेड सिटी भागातील कंपन्यांनी सामाजिक उत्तरदायित्व निधी खेड तालुक्याच्या विकासासह जलप्रदूषण आणि जलपर्णी रोखण्यासाठी वापरणे सक्तीचे करावे अशी पर्यावरण प्रेमींची मागणी आहे. माझा आत्मा हा अस्वस्थ आहे, पण स्वतःसाठी नाही, तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि महागाईतून जनतेची सुटका करण्यासाठी माझा आत्मा अस्वस्थ आहे. यासाठी मी शंभर वेळा अस्वस्थता दाखवेन, असे सडेतोड प्रत्युत्तर ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलं आहे.
जे माझ्या बोटाला धरून राजकारणात आलेले आता माझ्याबद्दल म्हणतात एक आत्मा भटकत आहे, त्या आत्म्यापासून सुटका व्हायला हवी असं मोदी म्हणाल्याचं सांगत शरद पवारांनी मोदींवर निशाणा साधला. शिरूर मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ ओतूरमध्ये ज्येष्ठ नेते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अशोक पवार, माजी आमदार ॲडव्होकेट राम कांडगे, दिलीप ढमढेरे, शिवसेना उपनेते बबनराव थोरात, माजी आमदार बाळासाहेब दांगट आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याचा अर्थ हा आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर जायला लागलेले आणि त्याचा परिणाम त्यांचा हल्ली माझ्या फार राग आहे. एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं, शरद पवारांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो, हे त्यांनी एकेकाळी सांगितलं होतं. आणि काल काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की MAHARASHTRA मध्ये एक अंतरात्मा आहे, तो आत्मा अस्वस्थ आहे, तो गेल्या पंचेचाळीस वर्ष MAHARASHTRA मध्ये अस्वस्थता निर्माण करतोय, सरकारी खराब करतोय, सरकारला अडचणीत आणतोय आणि या आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे. ते म्हणजे त्यांचं भाषण मी वाचलं, ती वेळ घरी जाऊन तेही ऐकलं. आत्मा अस्वस्थ आहे, खरं आहे. तो अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुखणं मांडायचं असेल तर त्यासाठी अस्वस्थ हा उदाहरण पाहिजे. आज सर्व देशामध्ये सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आली, लोकांना संसार प्रपंच करणं अवघड झालं.
सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराला कसली मर्दुमकी दाखवता? मर्दुमकी दाखवायची असेल तर दिल्लीत जाऊन दाखवा. काहीही झालं तरी आमचा स्वाभिमान कधीच झुकणार नाही, अशा कडक शब्दात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जाहीर सभेत थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आव्हान दिलं.
परवा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलताना एका ठिकाणी सांगितलं, अमोल कोल्हेला पाडूनच दाखवतो. त्यांनी सांगितलं पाडूनच दाखवतो. आणि माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला, काय चूक केली हो, नेमकी चूक काय केली सांगा ना. मी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरगा आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेत जातो आणि तीन तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, तो माझ्या सर्वसामान्य शिरूर लोकसभेच्या मतदारांना अर्पण करतो. ही चूक केली.
की स्वाभिमान गहाण टाकला नाही ही चूक केली. स्वार्थासाठी सरपटायला सांगत होता, ताठ मानेनं चालण्याचा आदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारानं ताठ मानेनं चालणं पसंत केलं, ही चूक केली. आणि म्हणूनच एवढीच विनंती, फार मोठे नेते आहात आपण, आणि जर तुमची मर्दुमकीच दाखवायची असेल तर सर्वसाधारण एका मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यात कसली आली मर्दुमकी? अहो मर्दुमकीच दाखवायची असेल तर सांगा ना दिल्लीच्या सरकारला कांद्याची निर्यात बंदी उठवून दाखवा. सांगा ना ज्या राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात त्यांच्या मुख्यमंत्र्यांना बाजूला बसणाऱ्या सांगा की माझ्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट द्या. सत्ता, पैसा, दबाव या सगळ्याचा वापर केला जाईल. तशी लक्षणं आतापासून दिसायला लागलीत. तसा दबाव आला आणि हे झालं तर माझ्या शिवजन्मभूमीच्या प्रत्येक मावळ्यावर माझा भरोसा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशाच पद्धतीनं फरमानं निघायची, घरादारावरून नांगर फिरवेल सांगितलं जायचं.
MAHARASHTRA राज्याचा पासष्टावा स्थापना दिवस समारंभ बुधवार एक मे दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यात खेड पंचायत समिती, चाकण, राजगुरुनगर, आळंदी पालिका व विविध ग्रामपंचायती येथे साजरा करण्यात येणार आहे. ध्वजारोहणासह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कनेरसर तालुका खेड येथील जालिंदर नगर परिसरात गेली दोन महिन्यात अनेकदा नागरिकांना बिबट्याचे दर्शन घडल्याने आणि गुरांवर हल्ले करून ठार केल्याने तातडीने बंदोबस्त करण्याबाबतचे निवेदन कनेरसरच्या सरपंच सुनीता केदारी यांनी वन खात्याला दिले आहे. सामाजिक कार्यकर्ते अशोक टावरे, दिलीप माशेरे, काळूराम दौंडकर आदींनी राजगुरुनगरचे वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप रौंधळ यांची भेट घेऊन तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील तीनशे अठ्ठ्याण्णव मतदान केंद्रावरच्या मतदान प्रक्रियेतील अत्यावश्यक साहित्याची जमवाजमव करून पिशव्या भरण्याच्या कामाला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत जोगेंद्र कट्यारे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल कर्मचाऱ्यांनी सुरुवात केली आहे. येत्या चार आणि पाच मे रोजी अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण खांडगे लॉन्समध्ये होणार आहे. येत्या तेरा मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या तयारीसाठी प्रशासकीय यंत्रणा तयार झाली आहे. राष्ट्रीय कांदा आणि लसूण संशोधन संस्था ही भारतीय कृषी संशोधन संस्थेच्या अंतर्गत असलेली संशोधन संस्था पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात राजगुरुनगर येथे एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापन करण्यात आली. या संस्थेत कांदा आणि लसूण या पिकांवर संशोधन केले जाते. संस्थेत कांदा आणि लसूण या पिकांच्या नवनवीन जाती विकसित केल्या जातात, तसेच कांदा आणि लसूण बियाणांची विक्रीही केली जाते. या संस्थेने भीमा लाल, भीमा शक्ती, भीमा किरण, भीमा सुपर अशा कांद्यांच्या जाती विकसित केल्या आहेत. तर भीमा शुभ्रा आणि भीमा सफेद या पांढऱ्या कांद्याच्या जातीही या संस्थेमार्फत विकसित करण्यात आल्या आहेत.
राजगुरुनगरची राष्ट्रीय कांदा आणि लसूण संशोधन संस्था देशभरात प्रसिद्ध असून देशभरातील शेतकरी माहिती घेण्यासाठी येथे आवर्जून येत असतात. येथील एकूण कामकाजाबाबत संस्थेचे संचालक डॉक्टर विजय महाजन यांनी काय सांगितलंय ते पाहूया.
सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. सर्वात प्रथम की राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन संचालनालय याची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नाशिकमध्ये झाली होती, परंतु काही तांत्रिक बाबी अडचणीमुळे या सेंटरची इथे स्थापना राजगुरुनगरमध्ये ज जून एक नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये स्थापित करण्यात आली. त्यानंतर इथे डायरेक्टरची पोस्टिंग झाली, सायंटिस्टची पोस्टिंग झाली, फील्ड वगैरे लॅब व्यवस्थित केले गेले, लॅब बांधले गेले, बिल्डिंग बांधले गेले आणि हा देशमध्ये एकमात्र असा केंद्र आहे जो कांदा लसूण मध्ये संशोधन करतो. तर याच्यामध्ये कांदा उत्पादन तकनीक आहे, जाती डेव्हलप करणे आहे, प्र प्रोटेक्शन टेक्नॉलॉजी, कीड किंवा रोग नियंत्रणसाठी कसं काय करायचं, कसं करायचं त्याच्यावर संशोधन, साठवणुकीसाठी काय संशोधन आहे, त्याच्या व्यतिरिक्त व्हरायटी डेव्हलप करण्यासाठी बायोटेक्नॉलॉजिकल टूल्स आहे, तर त्याचे वापर कसं करता येईल. तर इथे ह्या केंद्रामध्ये जवळपास दहा व्हरायटी कांद्याची डेव्हलप केलेली आहे आणि दोन लसणाची डेव्हलप केलेली आहे. तर कांदा आणि लसूणमध्ये वेगवेगळ्या हंगामासाठी वेगळे जात असतात. तर खरीपसाठी भीमा सुपर, भीमा रेड, भीमा राज, पांढऱ्या कांद्यामध्ये भीमा शुभ्रा, भीमा सफेद ह्या शिफारस केलेल्या आहे. आणि लाल कांद्यामध्ये खरीपसाठी जसं मी सांगितलं भीमा सुपर ऑलरेडी आहे, तसं लेट खरीपसाठी भीमा शक्ती आणि रब्बीसाठी भीमा शक्ती आणि भीमा किरण हे जाती शिफारस केलेले आहे. भीमा शक्ती अशी जात आहे की जे लेट खरीप आणि रब्बी दोघं हंगामात घेऊ शकतो आणि ते मध्यम लाल रंगाचा कांदा आहे त्याची, आणि भीमा किरण आणि भीमा शक्ती याची साठवण क्षमतासुद्धा पाच सहा महिनेपर्यंत आपण चांगलं टिकू शकतो. पण साठवणीसाठी व्हरायटीच्या व्यतिरिक्त काढणीचे तंत्रज्ञान आहे, आपलं लागवडीचं तंत्रज्ञान तेही महत्त्वाचं आहे. तर त्याच्यावर व्यवस्थित संतुलित खत पाणी व्यवस्थापन, वेळेवर ते रोग नियंत्रण, कांद्याची शेतामध्ये सुकवणी, काढण्यानंतर सुकवणी, सावलीत सुकवणी, ग्रेडिंग, प्रतवारी करणे आणि त्याच्यानंतर मग शिफारस केले चाळीमध्ये ठेवलं तरी चांगल्या रीतीने आपण कांदा त्याच्यामध्ये साठवू शकतो. तर या केंद्रामध्ये असे बऱ्याचशा कंपन्यांनी एकशे सहासष्ट कंपनी यांनी लायसन्स घेतलेलं आहे आमच्या व्हरायटीचा सीड प्रोडक्शनसाठी. त्याच्यामध्ये सुद्धा तीस फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी जे कंपनी बनवली त्यांनीसुद्धा सीड प्रोडक्शनसाठी आमच्याकडे लायसन्स घेतलेलं आहे. आणि अशा सीड प्रोडक्शन म्हणजे ह्या कंपनी स्वतः करतात, शेतकरी करतात आणि शेत दुसऱ्या शेतकऱ्यांना देतात. तर ह्या व्हरायटीचे खूप पूर्ण देशामध्ये खूप प्रचार डिमांड आहे आणि शेतकरी आम्ही ह्या केंद्रामध्ये शेतकऱ्यांसाठी पण बियाणं उत्पा पैदा करतो. शिवाय या कंपनीसाठी ब्रीडरशिप सुद्धा आपण तयार करतो. कोणत्याही फार्मर प्रोड्युसर कंपनी जे आहे इथे आमच्याकडे लायसन्स घेऊ शकतो आणि तो स्वतः आम्हाला त्यांना ब्रीडरशिप देऊ शकतो आणि ते सीड विलेज कन्सेप्ट ते अडॉप्ट करून स्वतःचं दर्जेदार सर्टिफाईड फाउंडेशन किंवा ट्रुथफुल सीड उत्पादन करू शकतो. तर खरीप हंगामासाठी वेगवेगळी टेक्नॉलॉजी आहे. गादी वाफेवरती लागवड गरजेचे आहे. ट्रायकोडर्माचा वापर करणं गरजेचं आहे. रोपवाटिका कशी तयार करायची त्याची पूर्ण माहिती या केंद्रामध्ये आपण शेतकऱ्यांना दिली जाते. शेतकऱ्यांसाठी दोन दिवसाचं, तीन दिवसाचं आत्मातर्फे किंवा कोणी ऑर्गनायझेशन फंडिंग करत असेल तर त्यातर्फे आम्ही इथे प्रशिक्षणसुद्धा आयोजन करतो. आणि बरेच दे राज्यातून, मध्य प्रदेश आहे, MAHARASHTRA आहे, गुजरात आहे, केरला आहे, तामिळनाडू आहे, या राज्यातून इथे शेतकरी तीन तीन दिवस राहून त्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे. इथे फार्मर्स हॉस्टेल पण आहे, वीस पंचवीस फार्मर इथे राहू शकतात. तर दोन किंवा तीन दिवसाचं पण प्रशिक्षण देऊ शकतो. त्या व्यतिरिक्त ऑफिस कार्यालयीन टाईममध्ये कोणताही शेतकरी, एक असो किंवा समूह असो, या केंद्रामध्ये केव्हाही येऊ शकतो. त्यांना पूर्ण माहिती दिली जाते, कारण की आमचं केंद्र शेतकऱ्यांसाठीच आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत जर माहिती पोहोचली तर ते आमचं जे प्र मेहनत आहे ते यशस्वी ठरते आणि शेतकऱ्यांचा फायदा झाला तर ते आम्हाला खूप आनंददायक असतो, कारण की आम्ही शेतकऱ्यांसाठीच कामं करतो आहे आणि आमची टेक्नॉलॉजी शेतकरीपर्यंत नाही पोचली तर त्याचा काही फायदा होत नाही. म्हणून इथे न संकोच करता कोणताही शेतकरी, एक शेतकरी असो किंवा समूह असो, त्याला काही तिकीट लागत नाही, काही पैसा लागत नाही. त्यांना इथे आल्यावर पूर्ण माहिती दिली जाते आणि केव्हाही शेतकरी ऑफिस कार्यालय टाईममध्ये येऊ शकतात किंवा फोनमध्ये सुद्धा संपर्क करून ते आपली त्यांचे आमचे व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, तर ते शेतकरी व्हॉट्सअप नंबर देऊन त्या त्यांचा नंबर देऊन तो व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन होऊ शकतात. अशा रीतीने शेतकऱ्यांनी शाश्वत पद्धतीने कांदा लसूण शे ची शेती करायला पाहिजे, जेणेकरून त्यांचा स्वतःचा फायदा होईल, राष्ट्राचा फायदा होईल आणि ब चांगल्या क्वालिटीचा जर माल आला तर शेतकऱ्यांना भाव चांगला मिळू शकेल.
राजगुरुनगर हद्दीत टोल नाका येथे पंधराशे किलो गोमांस घेऊन जाणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यात आली आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल खेड चाकण गोरक्षा विभागाकडून सदरची कारवाई केल्याचे संबंधित कार्यकर्त्यांनी कळवले आहे. दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास सदरची कारवाई करण्यात आली आहे. खेड POLICE पुढील कारवाई करत आहेत. खेड तालुक्यातील धुवोली येथील काळभैरवनाथ यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. गावात मांडव डहाळे, पालखी मिरवणूक, मनोरंजन म्हणून भारुडाचा कार्यक्रम व दुसऱ्या दिवशी आखाड्याचा कार्यक्रम पार पडला असल्याचे यात्रा कमिटीने पुणे लाईव्हला कळवले आहे.
हाताला धरून चला आणते तुला गुहाटी फिरून.
खेड तालुक्यातील मोई गावातील लहान मुले उन्हाळी सुट्ट्याचा आनंद घेताना जुन्या परंपरा जोपासत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा काल खेड तालुक्यातील पश्चिम भागात प्रचार दौरा झाला. या दौऱ्यात आंबोली येथील सभेत या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य व नुकतेच भाजप सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आलेले Atul Deshmukh यांनी खेडच्या लोकप्रतिनिधींवर जोरदार टीका केली. तालुक्यातील तरुणांना रोजगार नाही, पण तुमच्या घरातील लोकांना मात्र एम I D सीसह सर्वत्र ठेके असून पुनर्वसन जमिनी सातबारा तुमच्या भावाच्या नावे असल्याचे गंभीर आरोप केले आहेत.
त्यांचे चिरंजीव आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. हे स्वप्न पुरत करत पूर्ण करत असताना सुरेश भाऊ गोरे आणि मी उरण पनवेल भीमाशंकर रस्त्याचं त्या ठिकाणी फॉलोअप घेतला. रामा राज्यमार्ग सत्तावन्न आम्ही ॲक्विजिशन प्रक्रिया पूर्ण केली आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा पाच कोटी रुपयाचा निधी दादा त्या ठिकाणी पडला. या रस्त्याचं भूमिपूजन कोणी केलं? सुरेश भाऊ, स्वर्गीय सुरेश भाऊ गोरेंनी केलं. आणि कामाची पाटी मात्र कुणी लावली? लबाडांनी लावली. लावली का नाही? कामाची पाटी त्या ठिकाणी लबाडांनी लावली. आणि दादा या महाशयांना हे माहितीच नाही की तिथं अमोल दादांनी स्वतःचं पत्र देऊन उरण पनवेल भीमाशंकर रस्ता हे नाव बदलून उरण पनवेल शिरूर नॅशनल हायवे हा केलेला आहे हे यांना माहितीच नाही. यांनी खुशाल त्याच्यावर लिहिलंय की उरण पनवेल भीमाशंकर रस्ता. असे सन्माननीय आमदार तुम्हाला आम्हाला भेटले. त्यामुळे आपल्या कामाचं आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं काय करायचं ते आपल्याला सगळ्यांना माहिती. आमदार दिलीप मोहिते काय करतात? माझा प्रश्न आमदार दिलीप मोहिते पाटलांना आहे की आमचा मुलगा एम I D C कंपनीच्या दारात गेला तर त्याला राजगुरुनगर खेड तालुक्याचं जर त्याचं रेशनिंग कार्ड असेल तर त्याला काम दिलं जात नाही, त्याला हुसकून दिलं जातं. बरोबर आहे? त्याला हुसकून दिलं जातं. याच्यावरती दिलीप मोहिते पाटलांनी कधी आवाज उचललाय? अजिबात नाही. माझ्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधव आज अनेक गावातील पोरं कामाला जातात, गाड्या जातात साहेब इथून भरून, पण आमची पोरं कॉन्ट्रॅक्टमध्ये जातात, कंपनी थ्रू आम्हाला फिक्स काम तिथे मिळत नाही. माझा प्रश्न दिलीप मोहितेंना आहे, आमच्या या लेकरांसाठी आपण काय केलंय? मला कळत नाही. मोहिते कुटुंबामध्ये पहिल्यांदा शैलेशजी मोहिते पाटील होते, त्यांच्यावरती एम I D सीत भरपूर टीका झाली, आम्ही भाषणांमध्ये बोललोय, आज ते आपल्या बरोबर आहेत. पण शैलेशजी मोहिते पाटलांनी दिलीप मोहितेंना सोडलं, एम I D सीतलं त्यांचं काम गायब.
शैलेशजी मोहिते पाटलांना लेबरमध्ये काम नाही, कशातच काम नाही. शैलेशजी मोहिते पाटलांना पाहिलं की वाटत नाही हा मोठा माणूस होता. दहा हजार मुलांचं काम करणारा माणूस त्या ठिकाणी कफल्लक झाल्यासारखा फिरतोय. मग मला दुसरा प्रश्न पडला की अरे मोहिते पाटील कुटुंबातून अजून दुसरं कोण आलंय का? तर मग काय गुणवत्ता या मोहिते पाटील कुटुंबाकडं? तर यांच्याकडं फक्त आमदारकी आमदारकी. आज मयूर मोहिते, रोहन मोहिते, काय गुणवत्ता यांच्याकडं? सव्वा तीनशे ते साडेतीनशे मुलं आमचे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात. कॉन्ट्रॅक्टमध्ये सव्वा तीनशे ते साडेतीनशे मुलं आमची काम करतात. या तालुक्यात जे मिळेल ते काम, रस्ता असेल, त्या ठिकाणी स्मशानभूमी असेल, अंगणवाडी असेल, काही काम मिळवतात. सुशिक्षित बेकार रोजगार त्या ठिकाणी ते शोधत असतात. या मुलांना ठराविक ऑफिसकडनं सहा टक्के, पाच टक्के, दहा टक्के मागितले जातात. आमदार दिलीप मोहिते काय करतात या बाबतीत? बरं, या मुलांना काम मिळत नाही, पण बेंद्रे कॉन्ट्रॅक्टर बरोबर मयूर मोहितेची पार्टनरशिप आहे, एम I D सीत हे कोटीचं काम चाललंय. दादा, आपल्या दौऱ्याच्या दरम्यान आपण गेलो त्या आंबेडन त्या रोडवरनं जाता जाता विचारलं हे कोणाचं काम आहे? म्हणले मोहिते पाटलांचं काम आहे. मग मला सांगा, एका आमदार आमदाराचा नात नातू पंतू पुतण्या चुलत भाऊ असेल, माथाडीत काम भेटतंय, एम I D सीत काम भेटतंय, त्यांचा आधार तुटला, कामं जातात. मग आमच्या पोरांना नोकऱ्या लावायला कुठं तुमचं फोन अडकतोय, कुठं तुमची जीभ जड होते? या प्रश्नाचं देखील उत्तर मला त्या ठिकाणी आपण दिलं पाहिजे. एकदा तालुक्याच्या विकासावर बोललं पाहिजे. टप्पा पाच पर्यंत एम I D C वाढली आणि वाढलेल्या एम I D C मध्ये लाखोनी कामगार आले, अनेक लॉजिस्टिकच्या गाड्या आल्या, त्या ठिकाणी ट्रॅफिक वाढली. मग व्हिजन आहे का तुमच्याकडं? या सगळ्या ट्रॅफिकसाठी एखादा रिंग रोडचा विचार केला आपण? अजिबात रिंग रोडचा विचार केला नाही. मग याचा ताण कोणावर आला? तर याचा ताण आळंदीवर आला, चाकणवर आला, राजगुरुनगरवर आला. दिवसेंदिवस आम्ही त्या ट्रॅफिकमध्ये अडकायचं, आपणही त्या ठिकाणावरनं जात आहे. मग हे ट्रॅफिक सोडवायचं काम आपण केलं नाही, पण रिंग रोड झाला आणि रिंग रोडमध्ये आपल्याला मलिदा मिळणार नाही म्हणून आपण तहसीलदार आणि प्रांताच्या मागे लागले आणि बदलीच्यासाठी पत्र देत आहे. आणि आज या ठिकाणी थांबून आपण श्रेष्ठींकडनं शब्द घेताय की या लोकांच्या बदल्या झाल्या पाहिजेत का, तर आपल्याला मलिदा मिळाला पाहिजे. असा आमदार जो आपल्या विकासासाठी अजिबात लढत नाही, जो स्वतःच्या स्वार्थासाठी लढतोय आणि जो स्वतःच्या कुटुंबाचे खिसे भरायला लढतोय, त्यांनी मला पुनर्वसनचा प्रश्न विचारायचा का? माझा सरळ सरळ प्रश्न आहे. माझ्या गावचं देशमुखांचं आबा यशवंताचं खातं आहे, माझ्या गावचं देशमुखांचं खातं आहे आणि त्या खात्यामध्ये आपण आपल्या घरचा एक गट नंबर भरलाय एकोणीसशे सेहेचाळीस.
साडेपाच पाच एकरचा त्या गट मिळालाय आपल्याला आणि त्या गट कोणाच्या नावावर आहे? राजेंद्र दत्तात्रय मोहिते पाटील. माझ्या नावावर असा एखादा पुनर्वसनचा गट असेल ना मोहिते पाटील, साडेचार वर्ष तर निघून गेलेत तुमचे, हे पाच सहा महिने तर असे जातील. एकच काम करा, अतुल देशमुखची पुनर्वसनची चौकशी लावा आणि त्याच्यामध्ये अतुल देशमुखच्या नावावर असा एखादा गट एखाद्या शेतकऱ्याकडनं आलाय तो दाखवा. आपण पाहिजे ते हरू तुमच्यासाठी. तुम्ही आमच्यावर गुन्ह्यांच्या बाबतीत बोलताय, तिकडे आढळराव पाटलांना तुम्ही बाकी एकदम चांगल्या पद्धतीने म्हणताय मी आढळराव पाटलांचं काम करणार नाही, राजकारण सोडून देईन, घरात बसेल, पण माझ्याच्याने ते होणार नाही. का होणार नाही? तर माझ्यावरती त्यांनी, तुम्ही जर त्यांना आरोप करून आज त्यांचं काम करत असाल तर याच्यामध्ये एकतर तुम्ही कुठल्या तरी दबावाने काम करताय, नाहीतर कुठला तरी मलिदा घेऊन काम करताय. आज तुम्ही आरोप केला, तुम्ही आरोप केला त्याच पद्धतीने मी आरोप केलाय. माझंही म्हणणं आहे, मला दोन गुन्ह्यामध्ये खोट्या तुम्ही अडकवलंय. एक तीनशे दोनचा गुन्हा होता, एक तीनशे एकोणऐंशीचा गुन्हा होता आणि त्या खोट्या गुन्ह्यात आपण अडकवलं. जसं आढळराव पाटलांना पाटलांनी तुम्हाला अडकवलं तसंच तुम्ही मला अडकवलंय. मग आता मला सांगा, ते आमचे मामा आहेत, तर ते मला बाबा म्हटले, मी सांगतो ते आमचे मामा आहेत. मामांना माझा असा प्रश्न आहे की अहो मामा, आढळराव पाटलांचा पक्ष आणि तुमचा पक्ष एक होता का त्रास द्यायला? अजिबात नव्हता. मग तसा तुमचा पक्ष आणि माझाही पक्ष एक नव्हता, पण आपण आम्हाला त्याच पद्धतीने त्रास दिला ज्या पद्धतीने आढळराव पाटलांनी तुम्हाला त्रास दिला. आणि त्यामुळं आम्ही निर्णय केला की तुमच्या बरोबर व्यासपीठावर बसून त्या ठिकाणी मांडीला मांडी लावायची, तुमची स्तुती आम्ही करायची, आमची स्तुती तुम्ही करणार आणि दोन महिन्यांनी परत आपण नालायकपणामध्ये तुम्ही मला नावं ठेवायची, मी तुम्हाला नावं ठेवायची, हे मला जमणार नाही. या पश्चिम पट्ट्यातील स्वाभिमानी देशमुख कुटुंबातील मी व्यक्ती आहे, त्यामुळे मी स्वाभिमानाने निर्णय घेतला की या MAHARASHTRA ची लढाई एक त्र्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा जर त्या ठिकाणी स्वाभिमानाने लढत असेल, आमचे अमोलदादा त्या ठिकाणी स्वाभिमानाने शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देत असतील, तर मी देखील स्वाभिमानाने दादांच्या बरोबर या ठिकाणी खांद्याला खांदा लावून उभा राहील आणि त्या ठिकाणी लढेल. आणि याचं कारण निव्वळ आणि निव्वळ आपण आहात. माझा आपला त्या ठिकाणी जो वाद आहे तो तुम्हाला आणि मलाच माहीत आहे, त्यामुळे याचं उत्तर देखील मी आणि तुम्हीच देऊ शकतो. आमदार साहेब आहेत ना, आमदारकीच्या निवडणुकीला पण रडले आणि त्यावेळेस म्हटले माझी शेवटची निवडणूक आहे, आणि मार्केटला पण रडले आणि म्हटले एवढ्याच वेळेस संधी द्या. जनतेने काय केलं माहिती आहे का?
एक नंबरचा माणूस सात नंबरवर आणला. आपल्या खासदारकीला पण रडले नाही नशीब. उद्या त्या पण क्लिपा येतील दादा.
एकेकाळचे कट्टर विरोधक असलेले आम्ही एकत्र आलो याचा काही लोक वेगळा अर्थ काढत आहेत. आम्ही केवळ विकासासाठी एकत्र आल्याचे स्पष्टीकरण महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी प्रचार दौऱ्यात दिले आहे.
बोलायला तर खूप चांगले लोक बोलतात, अगदी सिनेमातले नट सुद्धा खूप चांगले बोलतात, पण त्याच्यावर आपलं पोट भरत नाही. आपलं पोट भरतं आपल्या गावाचा विकास झाल्यावर. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, मी तुमच्यासाठी कायमच आहे. प्रत्येक रविवारी जनता दरबार सगळं काय सोडून मी उपलब्ध राहिलो आणि ह्या पुढेही राहील. म्हणून येणाऱ्या तेरा मेला माझं.
शिरूर लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा खेड तालुक्यातील पश्चिम भागात प्रचार दौरा झाला. या दौऱ्यात आंबोले येथील सभेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांच्यासह दूध संघाचे संचालक अरुण चांभारे व आमदार दिलीप मोहिते यांचे नाव न घेता टीका केली. खेड तालुक्यात दबावाचे राजकारण सुरू असून आता वाघ म्हणलं तरी खातो, वाघोबा म्हणलं तरी खातो, तर आता मग वाघ्याच म्हणतो, काय करायचं ते करा अशा शब्दात सुनावलं. मागील काळात मी सरळ वागलो, पण जर लोकांना त्रास दिला तर सोडणार नाही, असे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यावेळी म्हणाले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजय डोळस यांनी केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा होत आहे. या प्रचार दौऱ्यातील भाषणांमध्ये नेमकं कोण काय बोलले ते पाहूयात.
ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी असतात. जर दुधाला माप लावायचं ठरलं आणि मीटर लावला ना तर दूध किती आणि पाणी किती काढायला लावू नका. जे कोणी दबाव टाकत असेल त्यांना सांगतो, केंद्रातलं सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेग आहे. आणि ज्यांच्या कुणाच्या मांडीवर बसून जर दबावाचं राजकारण करत असाल तर राज्यातलं सरकार सुद्धा उण्यापुऱ्या सहा महिन्यांपुरतं राहिलंय. आपण जे काही पेरतो ते उगवतं हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर दबाव पेरलात आणि माझ्या माणसांना जर काय त्रास दिला तर इथून माग सरळ होतो, पण जर माझ्या माणसांना त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे हे दबाव टाकणाऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं.
परंतु आदरणीय दिलीप मोहिते पाटलांना हे माहिती नाहीये की अहो तुम्हाला आमदारच काँग्रेसने केलं, तीन निवडणुका काँग्रेस सोबत होती म्हणून दिलीप मोहिते आमदार झाले, याचा कदाचित आमदार दिलीप मोहिते यांना विसर पडलेला असेल.
आता काँग्रेस ज्या ज्या लोकांबरोबर राहिली, तीन वेळा दिलीप मोहितेंना आमदार केलं. आम्ही मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार दिलीप मोहितेंना तर आमदार केलंच केलं. काँग्रेसची ताकद काय आहे? लोकांच्या मनामनामध्ये आणि घराघरामध्ये बसलेली ताकद आहे, ती दिसणारी ताकद नाहीये, ती अदृश्य शक्ती आहे. आणि आज लोक विचारतात सत्तर वर्षामध्ये काय केलं? सत्तर वर्षामध्ये जे जे काय केलं ते तुम्ही तुमच्या वडिलांना नाही, तुम्ही तुमच्या आजीला आणि आजोबांना विचारा.
चाकणमधील दावडमळा येथे अखंड हरिनाम सप्ताहाची मंगळवारी तीस एप्रिल रोजी काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. यावेळी नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय गॅरंटी? खडा घ्यायचा आणि मडक्यावर हाणायचा. जर खनकन वाजलं, जर खनकन वाजलं तर समजायचं रिकाम आहे, आणि जर भटकन वाजलं तर समजायचं भरलेलं आहे. रिकामे फोडत बसायचं. हा, माणसं बी असे फोडायचे, हे असे काटे आहेत समाजात. कुठेही टाका त्यांना, कुठेही तशा काटा, त्याचं एक तोंड वर. पेल्या मला देवा हे काटा कशासाठी? अरे गवळणी जर महाग लागले तर काटा फेकायचा, गवळण पंक्चर होईल, जागेवर बसल, आपल्याला निघून जाता येईल. पेल्याला हुशार. आणि म्हणला तिने जर पॅरागॉनची सँडल घातली असती तर देव म्हणले मला माहित होतं तू हे विचारणार.
चाकण विविध कार्यकारी सोसायटीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना थंड पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी सोसायटीचे संचालक कालिदास वाडेकर यांनी स्वखर्चाने शेतकऱ्यांना वॉटर कूलरची व्यवस्था करून दिली आहे.
संकल्पना अशी आहे की उन्हाळ्याचे दिवस आहेत. चाकण विकास सोसायटी ही आपल्या खेड तालुक्यामध्ये अग्रगण्य सोसायटी आहे, परंतु इथं सर्वसामान्य सारी सगळे सभासद शेतकरी बांधव येतात, पण इथं पिण्याची पाण्याची व्यवस्थाच नाही. त्यामुळे काय झालं, तिकडं होती त्या सोसायटीच्या टायमाला होती तिथं, पण इथं सो नसल्यामुळं तर आपल्या पुणे लाईव्हचे तुमचे आपले प- तुम्हीच तुम्ही सांगितलं, सुचवलं, शेतकरी बांधवांनी सुचवलं की बुवा इथं पिण्याची पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. सोसायटीच्या माध्यमातून काही व्यवस्था झाली नाही, म्हणून मी माझ्या स्वखर्चानं शेतकरी बांधवाला इथं शेतकरी बांधव ताणलेला असतो येतो, म्हणून त्यांना ही थंडगार पाण्याची पिण्याची व्यवस्था मी करून दिलेली आहे.
कार्यकारी सोसायटीमध्ये आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय कालिदास वाडेकर, विद्यमान संचालक यांनी शेतकऱ्यांचा एक रोष पाहून हे जे उन्हाळ्याचे दिवस आहे, या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडावा म्हणून सोसायटीमध्ये आल्यावर पाणी पिण्यासाठी व्यवस्था नव्हती. साध्या पाण्याची होती पण त्यांनी तहान भागत नव्हती. मग तहान भागण्यासाठी कालिदास वाडेकर यांनी एक कूलर म्हणून संस्थेला भेट दिलेला आहे. त्याच्यातून निश्चितच थंड पाण्याची व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल. संस्था एकोणीसशे शेहेचाळीस सालची स्थापना असून शहात्तर सालापासून जुन्या काळामध्ये मडक्यातलं पाणी पित होते, पण आता ते दिवस कालबाह्य झालेले आहेत. आता कूलरमधलं थंडगार पाणी या ठिकाणी सर्व सभासदांना उपलब्ध होईल.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.